रसिक हो, नमस्कार. निसर्गोत्सव सहर्ष सादर करीत आहे वेध सृष्टीचा या आपल्या नव्या पर्वातला पुढचा भाग, इंद्रधनु. मेघ दिशात पांगले मिरवत रंगपंखी. किती सुंदर कल्पना आहे ही. आकाशस्थ रंगांच्या पालखीचे जणू भोई असे ते पक्षी आपल्या पंखांवरून ते रंग पृथ्वीवर आपल्यापर्यंत मिरवत घेऊन येत आहेत. इंद्रधनुष्यातल्या मोहक रंगांच्या अद्भुत खेळाचं कोडं कवीच्या तरल प्रतिभेला नेहमीच पडतं आणि त्याची उकल तो आपल्या परीने करताना दिसतो. कुणाला ती सातरंगी कमान वाटते, कुणाला ते नभोमंडपाला बांधलेलं मंगल तोरण भासतं, कुणाला तो नभ आणि धरणीला जोडणारा सेतू वाटतो, तर कोणी त्याचा चक्क झुला करून आभाळापार जाऊ पाहतो. अगदी लहानपणापासून आपल्याला गाण्यातून, कवितांमधून पावसाच्या विविध रूपांचं दर्शन घडत गेलेलं असतं. कधी रिमझिमणारा तर कधी मुसळधार कोसळणारा. तेव्हाच ऊन पावसाच्या खेळाच्या साक्षीने आभाळात उमटणाऱ्या सप्तरंगी इंद्रधनूची पहिली ओळख झालेली असते. मन मोहून टाकणारा तो सृष्टीचा चमत्कार तसा दुर्मिळ नसला तरी कधीतरीच दिसणारा. पुढे त्या चमत्कारामागचं विज्ञान जाणल्यानंतरही त्याची नवलाई, अपूर्वाई कमी होत नाही. पावसाच्या पाण्याच्या थेंबावर पडलेल्या सूर्याच्या प्रकाशाचं अपवर्तन आणि परावर्तन होऊन तो विखुरला गेल्यामुळे दिसणारा रंगपट म्हणजेच इंद्रधनुष्य असं एका वाक्यात सांगता येईल. पण यात अनेक बारकावे दडलेले आहेत. अपवर्तनामुळे सूर्यप्रकाश वेगवेगळ्या तरंगलांबींच्या रंगछटांमध्ये विभागला जातो. सर्वात जास्त तरंगलांबीचा तांबडा आणि सर्वात कमी तरंगलांबीचा जांभळा रंग या दोन रंगांच्या मध्ये सामावलेले इतर रंग. आठवतीये का ती ता ना पी ही नी पाजाची गंमत? हेच म्हणजे तांबडा, नारिंगी, पिवळा, हिरवा, निळा, पारवा, जांभळा हे रंग इंग्रजीमध्ये उलट्या क्रमाने म्हणजे व्हिबग्योर असे लक्षात ठेवले जातात. म्हणजेच V I B G Y O R. इंद्रधनुष्याबद्दल एक रंजक गोष्ट म्हणजे इंद्रधनुष्य प्रत्यक्षात पूर्ण वर्तुळाकार असतं. आपल्याला ते क्षितिजालगत दिसत असल्यामुळे त्याचा अर्धाच भाग दृष्टीस पडतो. तसंच पावसाच्या थेंबांमध्ये होणारी प्रकाशाच्या परावर्तनाची क्रिया दोनदा झाली तर एकात एक अशी दोन इंद्रधनुष्यही क्वचित दिसतात. रसिकहो, इंद्रधनूचं दर्शन हा अगदी अल्पकाळ टिकणारा आणि भासमय अनुभव, पण सृष्टीच्या रंगसमृद्धीने थक्क करून टाकणारा, हवा हवासा वाटणारा.
रंगवचित सारे कसे सांडले आभाळी, रंगवचित सारे कसे सांडले आभाळी. निळ्या अंगणात जणू क्रीडा करी वनमाळी, रंगवचित सारे कसे सांडले आभाळी. खेळ रंग तो होळीचा शोभे श्यामल निळाई, पहा रंगांचे गोंदण सजे मेघे याच्या भाळी, रंगवचित सारे कसे सांडले आभाळी. मेघ दिशात पांगले सवे रंगांची पालखी, भोई जाहली पाखरे मिरवीती रंगपंखी, रंगवचित सारे कसे सांडले आभाळी. सारी रंगीत पाखरे मुक्त रान भरगाती, रंग बावऱ्या सुरात पाने फुले चिंबनाती, रंगवचित सारे कसे सांडले आभाळी. बिंब मोहक तयांचे अलगद जळी पडे, खोल गहिऱ्या पाण्यात शोभिवंत रंग सडे, रंगवचित सारे कसे सांडले आभाळी. ओढ रंगांची जागता मेघ उभा थंबून, दिसेन भांगणी पुन्हा तीच रंग मोही खूण, रंगवचित सारे कसे सांडले आभाळी. सृष्टी चक्र हे अनोखे जाई पूर्णत्वास जणू, लखाकाशी खुलते सप्तरंगी इंद्रधनु, सप्तरंगी इंद्रधनु, रंगवचित सारे कसे सांडले आभाळी.
अंगणात जणू क्रीडा करी वनमाळी, रंगवचित सारे कसे सांडले आभाळी, कसे सांडले आभाळी, सांडले आभाळी.
रसिक हो, वेध सृष्टीचा या पर्वातला आमचा इंद्रधनु हा भाग आपण बघितलात. यावरच्या आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा हं. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील आवर्जून करा. धन्यवाद.